नमस्कार, माझे नाव प्रतीक रामेश्वर बीचवार आहे. मी तुम्हाला आज या पुस्तकाविषयी माहिती काही या पुस्तकामधली काही गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे बक्षिसांच्या कथा. या पुस्तकाचे लेखक आहेत प्रकाश तेरेदेसाई. या पुस्तकामध्ये पहिली गोष्ट आहे वागणूक सुधारली, वागणूक सुधारले बक्षीस मिळाले. या पुस्तकामध्ये एक मानव नावाचा मुलगा होता. तो मुलगा खूप छान होता. तो दिसायला सुंदर आणि बोलायला गोड आणि खूप सुंदर होता. तो कधी बी आनंदात आणि खुशीत राहायचा. तो त्याचे आई बाबा आणि त्याचे बाबा होते त्याला. त्याचे एके दिवशी त्याच्या घरी एक सण आला होता. त्या सणाचं नाव होतं गुढीपाडवा. त्या दिवशी सकाळी त्याचे बाबा सकाळी उठले आणि आंघोळ केली. तेव्हा तो आश्चर्यचकित झाला, कारण की सकाळी आंघोळ केली आणि त्याच्या बाबांनी काठी आणली आणि ते काठी स्वच्छ स्वच्छ केली व ती धुतली. तेव्हा मानवला माहीत झाले की त्या त्या दिवशी सण आहे. मानव खूप आनंदी झाला आणि मानवच्या बाबांनी काठी आणली, तिला स्वच्छ केले व ती ती धुवून स्वच्छ करून तिथे ठेवून दिली. आणि मग मानवने सुद्धा आंघोळ करून, मानवच्या आईने आंघोळ करून व सर्वांनी त्याच्या परिवाराने आंघोळ करून स्वच्छ झाले आणि लगेच गुढी मांडायला सुरुवात केली. मानवच्या बाबांनी गुढीची काठी आणली होती आणि स्वच्छसुद्धा करून ठेवली होती. मानवची आई आणि मानवचे बाबा आले आणि बाहेर आणली आणि मानवला त्याने त्या गुढीला सर्वात पितांबर लावले व पितांबराचे तांबे लावले आणि छान प्रकारे मानवच्या आईने तिला त्या गुढीला साडी नेसवली आणि मानव हे पाहूनसुद्धा खूप आनंदी झाला. मानवची आई त्या गुढीला खूप सुंदर साडी नेसवत होती. मानवची आई मानवला म्हणाली, "मानव, मी पूजेचे ताट आणि हार काढून ठेवले आहे, ते जरा घेऊन ये." मानव गेला आणि ते घेऊन आला. मानवच्या आईने त्या गुढीची पूजा केली आणि त्या गुढीला छान प्रकारे पूजा केली सर्वांनी आणि त्या गुढीला हारसुद्धा घातले. मानव हे पाहून ते आणि मानवच्या आईने आरती करताना सुद्धा मानवसुद्धा करू लागला छान प्रकारे आरती.
मानवचे आणि दुपार झाली आणि जेवण्याची वेळ होती. मानव म्हणाला, आज खूप मजा आली. आज गुढीपाडव्याच्या दिवशी खूप मजा आली मला. मानवचे बाबा म्हणाले, याच्यापेक्षा जास्त मजा तुला येणार आहे, थांब जरासा. मानव विचारात पडला, कोणची मजा आहे? मानवने तिघांनाही विचारले, पण कोणीच सांगितले नाही. मग मानवचं जेवण उरकताच मानव म्हणाला, सांगा. त्याचे बाबा त्याला म्हणले होते, तुझं जेवण उरकताच मी तुला सांगेन मजा. मग त्याच्या बाबांनी त्याला एक किल्ली, त्याच्या आईने त्याला एक किल्ली दिली आणि तो ती किल्ली घेऊन मानवला काहीच कळाले नाही. मानव म्हणाला, मला काहीच कळाले नाही. मानव ती किल्ली जशान तशी ठेवून स्टडी रूममध्ये, मानवचे बाबा म्हणाले, स्टडी रूममध्ये जा. मानव स्टडी रूममध्ये गेला आणि त्याला एक सायकल दिसली. त्याच्या आई म्हणाली, मानव, हे तुझे बक्षीस आहे. मानव म्हणाला, आई, हे माझे का कोणसे बक्षीस आहे? ही किल्ली या सायकलची आहे. ती सायकलसुद्धा खूप सुंदर होती, लहान व सुंदर होती. त्या मानवने त्या किल्लीचे उपयोग कुलूप खोलण्यासाठी केला. तो मानव आरामाला त्याला त्याच्या बाबांनी सायकल शिकविली आणि खूप सुंदर तो सायकलसुद्धा चालवत होता. त्या मानवला सर्व कळाले सायकलीचे. मानव म्हणाला, हे कशाबद्दल? मानवची आई त्याला म्हणाली, मानव, तू इतक्या दिवस झाले, बरेच दिवस झाले तू सुधारला. तुझ्या बहिणीचा काहीच तिला छान प्रकारे सांभाळायला, छान प्रकारे तू तुझा अभ्यास करायला आणि स्वच्छ राहायला, सकाळी लवकर उठून आंघोळ करून तू तुझी काळजी घ्यायला, तू तुझे कपडेसुद्धा स्वच्छ ठेवायला, यामुळे तुझे बक्षीस आहे. धन्यवाद.